सकाळी राजा मी नांदुरा शहरातल्या जुन्या बसस्टँडवर गेलो, जय अंबे चाट भंडारवर. म्हटलं काय आहे नाश्त्याले, तर तडी लागे गरम गरम लागे मिरची भजे निघून राहिले ते. म्हटलं अजून काय आहे, तर मग पोहे दिसले, चकली दिसली, मुंगाचे भजे दिसले. म्हटलं का हो मिसळ आहे काय? म्हणे हो, शेव आहे, चिवडा आहे, पपडीची मिसळ आहे. म्हटलं रस्सा दाखवा बरं, रस्सा कुठे आहे तर. मग त्याईनं काय केलं की ते मिसळच्या रस्त्यावरचं झाकण काढलं राजा, आणि मग लाल तरीवाला राजा मला एकदम रसा असा दिसला की म्हटलं आता जमलं, मी गिल्ली मिसळच खातो. म्हटलं याच्यासोबत काही दही आहे की नाही? तर ते म्हणत वा वा, दही आहे, चिंचेची गोड चटणी आहे, सोबत लागलं तर तुम्हाला पुदिन्याची चटणी आहे. मग ते पाहून मला असं वाटलं की आता हे खाऊ की ते खाऊ की दुकानं उचलून घरी नेऊ. तुम्ही बी एकदा जरूर जा राजासाठी नांदुऱ्याच्या जुन्या बसस्टँडवर, जय अंबे चाट भंडार, नांदुरा.